नमस्कार शेतकरी बंधूंनो, kay bee bio organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत कापूस पिकाच्या सर्वोत्तम वाढीसाठी सुरुवातीला बेसल खतांचे नियोजन कसे करावे. कापूस पिकाचे नियोजन म्हटलं तर सुरुवातीला एक बेसल खतांचे नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. पिकाची लागवड करण्यापूर्वी तसेच मशागतीची कामे पूर्ण झाल्यानंतर आपण बेसल खतांचे नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून पिकाची लागवड झाल्यानंतर तसेच पीक उगवून आल्यानंतर पिकाचा दर्जेदार वाढ विकास होऊन उत्तमरित्या उत्पन्न मिळवण्यासाठी मदत होते. यासाठी आपण बेसल खतांचे नियोजन करत असताना सुरुवातीला शेणखत साधारण पाच ते दहा टन प्रति एकरसाठी घेऊन लागवड करणाऱ्या जमिनीमध्ये आपण मिसळणं गरजेचं आहे. शेणखतामधून एक प्रकारे आपल्या पिकाला पोषक अन्नद्रव्ये मिळत असतात, ज्यामुळे पुढे जाऊन पिकाची उत्तमरित्या वाढ झालेली दिसून येते. सोबतच उत्पन्न वाढीसाठी देखील चांगल्या प्रकारे मदत करते. तसेच बेसल खतांचे नियोजन करत असताना आपण घेणार आहोत डी ए पी पन्नास किलो प्रति एकरसाठी, ज्यामुळे आपल्या पिकासाठी नत्र आणि स्फुरद सारख्या अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघते. पिकाची शाकीय वाढ देखील उत्तमरित्या होऊन पांढऱ्या मुळांचा वाढ विकास देखील चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. तसेच यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत एम ओ पी पंचवीस किलो प्रति एकरसाठी, जेणेकरून चांगल्या प्रकारे फुलांची संख्या वाढून सोबतच पुढे जाऊन बोंडांची संख्या वाढण्यासाठी देखील मदत होते. तसेच पिकामधील सर्व प्रकारच्या अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघावी, पिकावर पिवळेपणा येऊ नये, तसेच पुढे जाऊन बोंडांची तसेच फुलांची गळ होऊ नये, अशा विविध उपयोगांसाठी आपण मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट साधारण दहा किलो प्रति एकरसाठी मिक्स करून आपण बेसल खतामध्ये देणार आहोत. सोबतच आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत kay bee bio ऑर्गॅनिक्सचे न्यूट्रलाइट ग्रॅन्युल्स साधारण आठ किलो प्रति एकरसाठी. बाकी खतांमध्ये मिक्स करून देणे गरजेचं आहे, जेणेकरून बाकी दिलेली जी दाणेदार खते आहेत तर ती पूर्णपणे पिकाला मिळवून देण्यास मदत करते. पिकाची शाकीय वाढ उत्तमरित्या करते, पिकाला ताणतणावापासून दूर ठेवते, तसेच मातीची संरचना सुधारण्यास देखील मदत करते व मातीचा सामू देखील नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. सोबतच जमिनीचा सच्छिद्रपणा देखील वाढवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण कापूस पीक लागवडीसाठी सांगितलेल्या बेसल खतांचे नियोजन केले तर नक्कीच आपल्या कापूस उत्पादनामध्ये वाढ होण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर देखील आपण संपर्क करू शकता. घरबसल्या आपण फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.